नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
पशुपालनात नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केला तर मूल्य साखळी विकसित होऊन चांगली बाजारपेठ मिळवणे शक्य असून यातून शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळू शकते, असे मत व्यक्त करीत शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानासह शेतीपूरक व्यवसायाचा अवलंब करावा, असे प्रतिपादन आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केले. शेळी कुक्कुटपालन, दुधाळ जनावरे या प्रकारचे पशुधन हे शेतकऱ्यांसाठी शाश्वत उत्पन्नाचे साधन आहे, असे स्पष्ट करीत शेतीपूरक व्यवसायातून शेतकऱ्यांचे सक्षमीकरण होण्यासाठी पशु प्रदर्शन मार्गदर्शक ठरेल, असा विश्वास देखील आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केला. बनकिन्होळा, तालुका सिल्लोड येथे पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर व पंचायत समिती सिल्लोड यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित संकरित व देशी जनावरांच्या तालुकास्तरीय पशु प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. दरम्यान, या प्रदर्शनात आमदार अब्दुल सत्तार यांच्या पाठपुराव्याने मंजूर फिरते पशु वैद्यकीय पथक मोबाईल व्हॅनचे लोकार्पण आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते संपन्न झाले. जनावरांना गंभीर व अतिगंभीर आजारांसाठी ही व्हॅन पशुपालकांना घरपोच मोफत सेवा देणार आहे. यासाठी सिल्लोड तालुक्यातील पशुपालकांनी 1962 या टोल फ्री नंबरवर संपर्क साधावा, असे आवाहन पशुसंवर्धन विभागाच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष द्वारकाभाऊ पाथरीकर, कृषी उत्तम उत्पन्न बाजार समिती संचालक नंदकिशोर सहारे, सतीश ताटे, राजेंद्र ठोंबरे, शिवसेना तालुका प्रमुख मारुती पाटील वराडे यांच्यासह पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर किसन चामरगोरे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विजय फुनसे, गट विकास अधिकारी रत्नाकर पगार, डॉक्टर बीबी गायकवाड, बनकिन्होळा गावच्या सरपंच पद्म्याबाई फरकाडे, उपसरपंच पूजा खरात, माजी उपसरपंच सोनू जयस्वाल, गुरुदत्त दूध डेअरीचे चेअरमन कचरू फरकाडे, माजी सरपंच रावसाहेब फरकाडे, प्रल्हाद फरकाडे, अब्दुल चाऊस आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.